नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही तुमच्या पॅन कार्डला तुमचे aadharcard link केलेले आहे का नाही, लिंक केलेले असेल किंवा नसेल कसं चेक करायचं, तसेच मित्रांनो aadhar कार्डला पॅनकार्ड लिंक कशा प्रकारे करायचं, त्यासाठी जे हजार रुपये आपल्याला लेट फी भरावी लागणार आहे ती लेट फी कशी कशी भरायची, तुमच्या फोनपेहूनही ती लेट फी तुम्ही भरू शकता. मित्रांनो आधारला पॅनकार्ड लिंक करणं हे कंपल्सरीच आहे, आज ना उद्या ते करावंच लागणार आहे. आज जर केलं नाही तर भविष्यात मित्रांनो यासाठी जे हजार रुपये लेट फी आहे ती वाढून त्यामध्ये अधिक वाढ होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो आधारला पॅनकार्ड लिंक करणं कंपल्सरीच आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण आपल्या घरच्या घरी आपल्या मोबाईलवर किंवा आपल्याकडे असणाऱ्या कम्प्युटर लॅपटॉपवर आपण ते हजार रुपये कशा प्रकारे भरू शकतो, म्हणजेच आपल्या आधारला पॅनकार्ड लिंक कशा प्रकारे भरू शकतो याची सविस्तर माहिती मित्रांनो सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पेमेंट कशा प्रकारे करायचं, फोनपे फोनपेवरून पेमेंट कशा प्रकारे करायचं, कारण यामध्ये फोनपे पेमेंटच्या मेथड बऱ्याच आहेत. त्यामुळे मित्रांनो हा video तुम्हाला कंटिन्यू पाहायचा आहे आणि तुमच्या आधारला पॅनकार्ड लिंक करायचे आहे किंवा तुम्ही तुमच्या नातेवाईक रिलेटिव्ह यांच्याही आधारला पॅनकार्ड लिंक करू शकता. मित्रांनो नक्की video शेवटपर्यंत पहा, आपल्या भाषेत आपल्या शब्दामध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. video आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा. video कंटिन्यू पहा. मित्रांनो तुम्हाला गुगलवर यायचं आहे आणि गुगलवर सर्च करायचं आहे ई फिलिंग, ई फिलिंग असं सर्च करायचं आहे. ई फिलिंग सर्च केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये पहिलीच लिंक आहे ई फिलिंग होम पेज, यावर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो डायरेक्ट तुम्ही अशा प्रकारे लिंकमध्ये ओपन व्हाल. यामध्ये तुम्हाला होम ऑप्शन दिसतंय, त्यावर क्लिक करायचं आहे. होमवर क्लिक केल्याच्यानंतर असे तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन दिसतील. यामध्ये लिंक आधार स्टेटस हे जे ऑप्शन दिसतंय मित्रांनो यावर क्लिक करून तुम्ही तुमच्या आधारला पॅनकार्ड लिंक आहे का नाही हे चेक करू शकता. त्यानंतर लिंक आधार येथून तुम्हाला तुमच्या आधारला पॅन लिंक करायचे आहे. सुरुवातीला मित्रांनो आपण अगोदर आपल्या आधारला पॅन लिंक आहे का नाही हे चेक करू, त्यामुळे लिंक आधार स्टेटस यावर क्लिक करायचे. लिंक आधार स्टेटसवर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. यामध्ये तुमचा पॅन नंबर आणि आधार नंबर टाकायचा आहे. मित्रांनो पॅन नंबर आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्या आणि व्हॅलिडेट आधार स्टेटस यावर क्लिक करायचे. अशा प्रकारे मेसेज दाखवून PAN not link with Aadhaar, म्हणजेच तुमच्या आधारला पॅनकार्ड लिंक नाही आहे, असेल तर ऑलरेडी रजिस्टर असं दाखवेल, लिंक दाखवेल, नाही आता नाही येत, आपल्याला लिंक करायचे. तर मित्रांनो आता आपण आधारला पॅन लिंक कशा प्रकारे करायचं हे पाहू. लिंक आधार ऑप्शन दिसते, लिंक आधारवर क्लिक करायचे. लिंक आधारवर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होतं. यामध्ये तुम्हाला परत तुमचा पॅन नंबर टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट डिटेल्स यावर क्लिक करायचं आहे. पॅन नंबर आधार नंबर व्यवस्थित टाका, व्हॅलिडेट या ऑप्शनवर क्लिक करा. व्हॅलिडेटवर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर परत continue to pay through e tax या ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचे. त्यानंतर परत पॅन नंबर टाकायचा आहे, PAN number confirm PAN number टाकायचा आहे. मित्रांनो सिक्युरिटी म्हणून आपल्याला डबल पॅन नंबर टाकावा लागतो. पॅन नंबर टाकायचा आहे, पॅन नंबर व्यवस्थित टाकून घ्या. आधारला रजिस्टर असलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्याच्यानंतर रो नंबर रजिस्टर आहे त्यावर मेसेज येईल, तो मेसेज टाकून कंटिन्यू करायचं आहे. अशा प्रकारे you have successfully verify through O T P असे ऑप्शन येईल, तुमचं पॅन नंबर येईल, तुमच्या नावाचे सुरुवातीचे आकडे दिसेल, बरोबर असेल तर कंटिन्यू करायचं आहे.
मित्रांनो, माहिती चेक करून घ्यायची आहे आणि कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर पेमेंटसाठी income tax pay, demand payment, regular assignment अशा प्रकारचे बरेचसे ऑप्शन येतील मित्रांनो. फी वॅलेट, यामधील तुम्हाला आता कसे कोणते ऑप्शन निवडायचे हे देखील महत्त्वाचं आहे. इन्कम टॅक्स यावर हे ऑप्शन निवडायचं आहे, प्रोसीड बटनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. इन्कम टॅक्स प्रोसीड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. असाइनमेंट इयर कोणतं निवडायचं आहे, जे लेटेस्ट इयर आहे मित्रांनो ते निवडायचं आहे. दोन हजार तेवीस चोवीस, आपण आज अकरा जानेवारीला हा video बनवत आहोत, तर आपण दोन हजार चोवीस पंचवीस निवडत आहोत, त्यामुळे जे लेटेस्ट इयर आहे ते निवडायचं आहे. आणि टाईप ऑफ पेमेंटमध्ये अदर रिसिप्ट असं निवडायचं आहे. त्यानंतर इथं खाली ऑप्शन आहे sub type of payment, fee for delay in linking PAN with Aadhaar हे ऑप्शन दिसतंय मित्रांनो, म्हणजेच आपण बरोबर चाललो आहोत. आणि fee for delay in linking PAN with Aadhaar या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू केल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारे तुमचं चार्जेस वगैरे काय असेल ते संपूर्ण माहिती डिटेल्स तुमच्यासमोर येईल. यामध्ये देखील तुम्हाला हजार रुपये भरायचे, कंटिन्यू ऑप्शन सिलेक्ट करायचे. कंटिन्यू केल्याच्या नंतर net banking, debit card, pay, bank counter, R T G S, payment gateway including U P I या ऑप्शनवर सिलेक्ट करायचे. तुमची bank निवडायची आहे मित्रांनो, यू पी आय हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. डेबिट कार्ड, पेमेंट कार्डवरून पेमेंट आता सध्या होत नाही. यू पी आयवर क्लिक केल्याच्यानंतर तुमची bank निवडायची आणि कंटिन्यू या ऑप्शनवर सिलेक्ट करायचे. कंटिन्यू केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे परत तुमच्यासमोर पे नावचं ऑप्शन येईल. पे नाव या बटनवर क्लिक करायचे. त्यानंतर agree, I agree, submit to bank हे ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला पुढे जायचं आहे. सबमिट टू bank हे ऑप्शन सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला अदर bank, नेट बँकिंग आणि यू पी आयचं ऑप्शन दिसेल मित्रांनो. महत्त्वाचं आहे U P I option. U P I ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर यू पी आय किंवा क्यू आर कोड, मित्रांनो क्यू आर कोड सोपा असतो, क्यू आर कोडवर क्लिक करायचं आहे. ऑटोमॅटिक क्यू आर कोड सम समोर येईल. हा क्यू आर कोड तुम्ही तुमच्या गुगल पे, फोनपे, पेटीएम कशावरूनही स्कॅन करू शकता हे आणि तुम्ही तुमचे पेमेंट करू शकता. मित्रांनो, सोपी सिंपल पद्धत आहे. पेमेंट झाल्यानंतर your transaction status in success असा मेसेज येईल. त्यानंतर सक्सेसचा मेसेज झालेला आहे. थोडा वेळ घ्यायचा आहे मित्रांनो, ऑटोमॅटिक बॅक येताल तुम्ही. अशा प्रकारे बॅक याल. इथून डायरेक्ट तुम्ही डाउनलोड रिसिप्ट करू शकता किंवा मित्रांनो खाली यायचं आहे, तुम्हाला तुमची माहिती चेक करायची आहे. तुमचं नाव आता इथं संपूर्ण नाव वगैरे येईल, तुमचे डिटेल्स सर्व डिटेल्स येईल आणि the challan payment is सक्सेसफुलीचा message तुमच्यासमोर दिसेल. मित्रांनो खाली यायचं आहे आणि डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. डाउनलोडवर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही जे पेमेंट केले त्याचे रिसिप्ट तुम्हाला इथून मिळवायची आहे. दोन्ही ठिकाणी डाउनलोडचं ऑप्शन आहे, ते दोन्ही ठिकाणावरून तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे तुमची डाउनलोडची रिसिप्ट येईल. मित्रांनो काही दिवसानंतर तुमचे aadharcardला तुमचं पॅन नंबर लिंक होईल. अशा प्रकारे तुम्ही तुमची पावती सांभाळून ठेवायची आहे मित्रांनो. जर भविष्यात तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुम्ही याद्वारे हे करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या आधारला पॅन नंबर लिंक होईल, पेमेंटही सक्सेस झालेले आहे. video कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.